guru pournima विशेष. या 5 चुका करणाऱ्या व्यक्तीला गुरूंचा श्राप लागतो. या गोष्टी चुकीच्या केल्यास गुरु कधीही माफ करत नाहीत. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमची ही कामे तुमची पूजा निष्फळ ठरवतात. देवाची आराधना, गुरुची सेवा, मंत्रजप, ध्यान, पूजन हे सगळं करत असूनही काही लोकांच्या आयुष्यात प्रगती येत नाही, समाधान मिळत नाही आणि गुरुकृपाऐवजी गुरूंचा शाप मिळतो. कधी विचार केलाय का कधी लोकांचे जरी तीर्थस्थळ फिरले, नवस केले तरी त्यांचं भाग्य उघडत नाही? का काही जणांच्या घरात शांती, समृद्धी येतच नाही? कारण ते काही गंभीर चुका करत असतात. अशा चुका की गुरु कधीच त्या माफ करत नाहीत. मित्रांनो, देवपूजा करताना मनात द्वेष, निंदा आणि अहंकार ठेवणे चुकीचे. एक व्यक्ती रोज देवाच्या मूर्तीसमोर बसतो, दिवा लावतो, मंत्र म्हणतो, पण त्याचं मन दुसऱ्यांविषयी द्वेष, निंदा, मत्सरानं भरलेलं असतं. गुरु अशा भक्तांची सेवा कधीच स्वीकारत नाहीत आणि त्यांना आशीर्वाद देण्याऐवजी त्यांच्या कर्मांच्या अधीन त्यांना शाप मिळतो. या चुकीचे परिणाम देवासमोर बसताना मनशुद्धी आवश्यक असते. इतरांची निंदा करत भक्ती करणं म्हणजे विषाचे प्याले घेऊन गंगाजळीत उतरायला जाणं. अशा व्यक्तींवर आध्यात्मिक अंधार गडद होतो. जिथे द्वेष, निंदा आणि अभिमान आहे तिथे माझं अस्तित्व कधीच येत नाही, असे गुरु म्हणतात. स्वतःचा मोठेपणा सांगत इतरांना लहान समजणं. मीच उपासक आहे, माझीच पूजा शुद्ध, इतर सगळे चुकीचे असं म्हणणारे लोक आपसुकच गुरूंचा कोप ओढवून घेतात. अहंकार हे अध्यात्मातील पहिला अडथळा आहे. ज्या व्यक्तीला वाटतं मीच सगळ्यात आध्यात्मिक आहे, तो आधीच गुरुपथापासून दूर गेलेला असतो. गुरूंच्या दृष्टिकोनातून हे का चुकीचं आहे? गुरु मीपणा सहन करत नाहीत. अहंकार म्हणजे आध्यात्मिक दार बंद करणं. अशा व्यक्तींवर गुरुकृपा का होत नाही? मित्रांनो, कारण त्या व्यक्तीने आत्मबुद्धी विसरून स्वपूजा सुरू केलेली असते. गुरूंचा आदेश पाळला नाही तर त्यांच्या कृपेऐवजी शाप येतो. एकदा गुरु सांगतात या मार्गाने जा, पण शिष्य अहंकारात त्या मार्गाला नकार देतो. तो म्हणतो गुरु आहेत पण निर्णय माझेच. आणि अशा व्यक्तींच्या जीवनात अशांतता, निर्णयांमध्ये गोंधळ आणि नियतीचा उलटा प्रवाह सुरू होतो.
गुरु आदेश का महत्त्वाचे असतात? मित्रांनो, गुरु भविष्य पाहतो, आपलं हित ओळखतो आणि जो शिष्य त्यांची आज्ञा तोडतो तो संकटांना आमंत्रण देतो. आणि मित्रांनो, याचे परिणाम काय होतात? तर मनशांती नाहीशी होते, घरात रोग, वाद, खर्च वाढतो. गुरु नक्कीच माफ करत नाहीत. सतत निराशावाद आणि तक्रारी आणि अविश्वास निर्माण होतो. काही लोक सगळं करून म्हणतात, देव काही देत नाही, गुरु काही करत नाही. असं बोलणं म्हणजे आपल्या गुरुवरचा अविश्वास व्यक्त करणं. गुरूंचं कार्य श्रद्धा टिकवणं. जो शिष्य आशा सोडतो तो आधीच गुरुकृपेपासून वंचित होतो. गुरूंचं वचन श्रद्धा जिथं कमी तिथं कृपा नाही. गुरूंची परीक्षा घेणं, शंका घेणं आणि त्यांच्या कार्यावर टीका करणं. काही लोक गुरूंचं बोलणं तपासतात, त्यात त्रुटी शोधतात. ते म्हणतात, हा गुरु खरंच सिद्ध आहे का? या शंकेच्या क्षणाला गुरु आपल्या कृपा हातचं काढून घेतो. गुरु तिथेच कृपा करतो जिथे विश्वास असतो. शंकेचा परिणाम काय होतो? मित्रांनो, आध्यात्मिक अधोगती जाणवते, सर्व मार्ग बंद होतात आणि अखेर गुरूंचा शाप ओढवतो. याच्याशी संबंधित इतर 10 गंभीर चुका कोणत्या आहेत ज्या गुरूंना कधीच मान्य नसतात? मित्रांनो, पहिली गोष्ट म्हणजे दुसऱ्या गुरूंची निंदा करणं. दुसरी, भक्तीचा दिखावा करून लोकप्रियता मिळवणं. 3, दान केल्यानंतर त्याचा अहंकार ठेवणं. चौथी गोष्ट म्हणजे साधनांच्या वेळेत हलगर्जीपणा करणं. नंबर 5, गुरूंचा अस्तित्व विसरून स्वतःला सिद्ध मानणं. नंबर 6, गुरूंबद्दल अफवा पसरवणं. नंबर 7, इतर शिष्यांशी द्वेष ठेवणं. नंबर 8, गुरूंच्या ज्ञानावर संशय घेणं. आणि सर्वात मोठी चूक, गुरूंवर विश्वास ठेवतो असं म्हणणं, पण कृतीत पूर्ण विरुद्ध वागणं. गुरूंची सेवा कधी स्वीकारली जाते? तर मित्रांनो, जेव्हा शिष्य नम्र असतो तेव्हा, जेव्हा तो इतरांची निंदा करत नाही तेव्हा, जेव्हा तो श्रद्धेने समर्पणाने गुरूचं पायधूळ माती घेतो तेव्हा, आणि जेव्हा तो म्हणतो गुरूंचे वचन हेच अंतिम आहे.
मित्रांनो, गुरूंचा शाप लागल्याची 7 लक्षणं कोणती? नंबर 1, आणि हे लक्षणं कोणामध्ये दिसले तर त्याने जागरूक नक्कीच व्हावं. नंबर 1, सतत निर्णय चुकलेले, सतत चुकलेले निर्णय घेणे. नंबर 2, धन अडतो, पैसा साठत नाही. नंबर 3, गुरुकृपेचा प्रभाव जाणवत नाही. नंबर 4, घरात देवपूजेनंतरही अशांती राहते. नंबर 5, आजारपण मागे सुटत नाही. नंबर 6, आध्यात्मिक प्रगती थांबते, मनामध्ये सतत निराशा आणि वैराग्य वाढते. नंबर 6, गुरुचा शाप टाळण्यासाठी उपाय. गुरुचा आशीर्वाद पुन्हा मिळवण्यासाठी 10 गोष्टी नक्की करा. मन मोकळं क्षमायाचना करा. इतर शिष्यांची सेवा करणं, अहंकाराचा त्याग करा. पूर्ण समर्पणाने सेवा करा. शांती आणि मौन पाळा. निंदा टीका यापासून परावृत्त व्हा. तसेच गुरूंच्या शब्दावर अंधश्रद्धा नव्हे तर श्रद्धा ठेवा आणि रोज थोडा वेळ गुरुध्यान नक्की करा. इतरांना प्रेरणा देणं म्हणजेच मार्गदर्शन करणं आणि गुरुसमोर मनात फक्त एकच भावना ठेवा, मी काहीच नाही, सर्व काही गुरुच आहेत. गुरु हे दिव्य असतात, ते फक्त पूजा, सेवा, मंत्रांनी प्रसन्न होत नाहीत. त्यांना भाव हवा असतो, नम्रता हवी असते आणि मनात कोणताही दोष नको असतो. जो मनुष्य केवळ पूजा करतो पण त्याचं मन दुसऱ्यांच्या वाईटात गुंतलेलं असतं, त्याच्या हातून कधीही गुरुकृपा प्राप्त होत नाही. अशा व्यक्तीला गुरु आशीर्वाद देण्याऐवजी जीवनात संकट वाढवतात. म्हणूनच गुरूंना प्रसन्न करायचं असेल तर आधी आपल्या अंतःकरणात निर्मळता आणा, अहंकाराचा त्याग करा आणि इतरांना नम्रतेने बघा. तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली का? कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच आध्यात्मिक आणि विवेकपूर्ण गोष्टींसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि मित्रांनो, हा व्हिडिओ शेअर नक्की करा. कदाचित कोणाचं जीवन या व्हिडिओमुळे बदलेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.